नमस्कार, मी नागपूरहून Pradeep Markandey. Renuka Arts तर्फे आयोजित Sparsh Drukshravya Diwali Ank दोन हजार चोवीसकरिता गीत संगीत या विभागात मी लोकप्रिय Gotya या Marathi मालिकेचे शीर्षकगीत सादर करतोय. गीताचे मूळ गायक आहेत अरुण इंगळे, संगीतकार आहेत अशोक पत्की. गीताचे बोल आहेत बीज अंकुरे अंकुरे. बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. बीजा हवी निगराणी, हवी मायेची पाखर, लख प्रकाश निर्मळ त्यात कष्टाचा पाझर. हवी अंधारल्या राती चंद्रकिरणांची साथ, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. अंकुराचे होता रोप, होई रोपट्याचे झाड, मुळ्या रोवून रानात उभे राहील हे खोड. निळ्या आभाळाच्या खाली प्रकाशाचे गीत गात, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात.
नाही झाला महावृक्ष जरी नसे कल्पतरू, नाही झाला महावृक्ष जरी नसे कल्पतरू, फुला फळांचा त्यावरी नाही आला रे बहरू, क्षणभरी विसावेल वाट सरू सावलीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. मला आशा आहे हे माझं गीत तुम्हाला आवडलं असेल. धन्यवाद. नमस्कार, मी नागपूरहून Pradeep Markandey. Renuka Arts तर्फे आयोजित Sparsh Drukshravya Diwali Ank दोन हजार चोवीसकरिता गीत संगीत या विभागात मी लोकप्रिय Gotya या Marathi मालिकेचे शीर्षक गीत सादर करतोय. गीताचे मूळ गायक आहेत अरुण इंगळे, संगीतकार आहेत अशोक पत्की. गीताचे बोल आहेत बीज अंकुरे अंकुरे. बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. बीजा हवी निगराणी, हवी मायेची पाखर.